ही घटना आहे छत्रपती संभाजीनगर येथील. या घटनेला जास्त दिवस झालेले नाहीत. ही घटना चौदा जुलै रोजी घडलेली आहे, म्हणजेच जवळपास एक महिना झालेला आहे. या घटनेला थोडक्यात एक्सप्लेन करायचं म्हटलं तर जर तुम्ही सैराट मूव्ही बघितला असेल तर अगदी सैराट प्रमाणेच छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घटना झालेली आहे. फक्त सैराटमध्ये दोघांना पण मारलं जातं, या केसमध्ये फक्त मुलालाच मारलेलं आहे आणि मुलाला एवढ्या वाईट पद्धतीनं मारलेलं आहे, चाकूने त्याच्या पोटावर सपासप वार केले आणि त्याच्या पोटातील आतडे बाहेर येईपर्यंत चाकूचे वार करत राहिले. रक्ताचा सडा सांडला होता आणि त्यामध्येच त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. तर नक्की काय आहे सगळं प्रकरण हेच आपण आज P N M क्राईमच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील आणि या घटनेला कारणीभूत कोणती गोष्ट ठरलेली आहे तर ती आहे आंतरजातीय विवाह. मुलाचं नाव आहे अमित साळुंके, मुलींचं नाव आहे विद्या कीर्तिशाही. या दोघांचं एकमेकावर प्रेम होतं. या दोघांनी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं आणि याचाच राग ठेवून घरच्यांनी मुलाचा खून केलेला आहे, हत्या केलेली आहे आणि एवढ्या विचित्र प्रकारे किंवा एवढ्या वाईट पद्धतीने हत्या केलेली आहे की मुलाचे आतडेच बाहेर काढलेले होते. तर अमित हा पंचवीस वर्षाचा आहे, विद्या ही अठरा वर्षाची मुलगी आहे. एकाच गावामध्ये राहत असल्यामुळे त्यांचं एकमेकावर प्रेम होतं. आता मुलीचं अठरा वर्ष वय झाल्यानंतर विद्यासाठी स्थळ येत होते. जेव्हा विद्यासाठी स्थळ यायला लागले तेव्हाच कुठेतरी तिला कळलं, आपण जर आता शांत बसलो तर आपलं लग्न लावून दिलं जाऊ शकतं. आणि तेव्हापासूनच विद्या आणि अमितनं हालचाली करायला सुरुवात केली. जेव्हा स्थळ येत होते तेव्हा विद्यानं इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये तिनं सांगितलेलं आहे की जेव्हा तिला लग्नासाठी स्थळ येत होते तेव्हा तिच्या घरच्यांनी एका मुलाकडून चार लाख रुपये सुद्धा घेतले होते आणि जवळपास त्याला आश्वासन दिलं होतं की आता त्याचं लग्न विद्यासोबतच होणार आहे. जेव्हा ही गोष्ट झाली तेव्हा विद्याला कळून चुकलं की आता जर आपण शांत बसलो तर आपलं शंभर टक्के लग्न त्या मुलासोबत लावलं जाईल आणि याच कारणामुळे विद्या आणि अमितने पळून जाण्याचा निर्णय घेतला. आता घरच्यांचा तर विरोध होता, त्या दोघांना पण माहीतच होतं, यासाठी त्यांनी पळून जाऊन लग्न केलं आणि पुणे येथे जाऊन रजिस्टर मॅरेज केलं. रजिस्टर मॅरेज केल्यानंतर त्यांना माहीत होतं की घरचे नाराज आहेत, आताच आपण जाणं योग्य नाही. या कारणासाठी ते जवळपास एक ते दीड महिना बाहेरच राहिले किंवा लपून राहिले, म्हणजेच गावापासून दूर कुठेतरी लपून राहिले, कोणालाच पत्ता नव्हता. परंतु एक दीड महिना झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता राग किती दिवस असतो, आता राग शांत झालेला असेल, म्हणून ते गावामध्ये परत आले. गावामध्ये परत आल्यानंतर अमितच्या घरच्यांनी तर विद्याला मान्य केलं, परंतु विद्याच्या घरच्यांनी अमितला मान्य केलं नव्हतं किंवा त्यांच्याशी कसल्याही प्रकारचा संबंध ठेवला नव्हता. अमितला असं वाटायचं की राग थोडे दिवस असतो, मी जर प्रेमाने वागलो तर त्यांचा राग शांत होऊ शकतो किंवा मला थोडंफार मारतील परंतु ते मला माफ पण करतील अशी त्याला अपेक्षा होती. या कारणामुळे अमित आणि विद्याने अनेक वेळेस तिच्या घरच्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, कारण एकाच गावामध्ये राहत होते, त्यामुळे घर जवळजवळच होते. अवघ्या शंभर मीटरावर दोघांचं घर होतं, त्यामुळे त्यांनी बऱ्याच वेळेस प्रयत्न केला पण विद्यांच्या घरचे काही ऐकायला तयारच नव्हते. मग एके दिवशी संध्याकाळी असंच अमित आणि अमितच्या घरचे जेवण करत असताना अमितला त्याच्या मित्राने पबजी खेळताना बाहेर बोलवलं, जे की रेग्युलर प्रमाणे त्याला बाहेर बोलवतच असतात आणि जवळच्याच एका झाडाखाली बसून ते सगळे मित्र पबजी खेळत असतात. अगदी त्याच प्रकारे आज पण अमितला बोलवण्यात आलं होतं, म्हणजेच ज्या दिवशी खून झाला त्या त्या दिवशी पण बोलवण्यात आलं होतं. आणि अमित जेवण करून मोबाईल हातामध्ये घेऊन गेम खेळत खेळतच त्या झाडाखाली जाऊन बसला. झाडाखाली तो बसला आणि त्यानंतर लाईट गेली. लाईट गेल्यानंतर अमितच्या पाठीमागून एकाने वार केला, तो होता विद्याचा चुलत भाऊ आणि त्याने पाठीमागून वार केला आणि त्यानंतर विद्याचे वडील यांनी सुद्धा वार केले. दोघांनी मिळून त्याच्या पोटावर आणि पाठीवर सपासप वार करायला सुरुवात केली आणि अवघ्या काही सेकंदामध्ये अमितचे आतडे बाहेर काढले आणि त्याला रक्तबंबाळ करून सोडलं. जेव्हा चाकूचे वार झाले तेव्हा अमित ओरडला आणि त्या ओरडण्याचा आवाज अमितच्या भावाने म्हणजेच सुमित साळुंकेने ऐकला आणि तो तसाच पळत झाडाखाली गेला. सुमित पळत गेलेला आहे हे बघताच लगेच तिनं अमितच्या वडिलांना पण सांगितलं की सुमित भाऊजी पळत झाडाखाली गेलेले आहेत, काहीतरी झालेलं आहे, तुम्ही पण जाऊन बघा. त्यानंतर अमितचे वडील सुद्धा गेले आणि हे दोघं जेव्हा गेले तेव्हा समोर जे चित्र बघितलं त्यावर यांचा विश्वासच बसत नव्हता, कारण काही मिनिटांपूर्वी जो अमित गेला होता तो आता रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला होता आणि त्याचे आतडे बाहेर आलेले होते. नंतरच्या मीडिया इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच जणांनी असं सांगितलेलं आहे की ते आतडे अमितच्या वडिलांनी आतमध्ये टाकलेले आहेत, म्हणजेच पूर्णपणे आतडे बाहेर काढले होते. जेव्हा अमितच्या वडिलांनी पहिल्यांदा त्याला बघितलं तर आतडे पूर्णपणे बाहेर होते. दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी ते आतडे अमितच्या वडिलांनी आतमध्ये ढकलले. आता यावरून तुम्ही समजू शकता की किती विचित्र प्रकारे, किती क्रूरपणे हा खून करण्यात आलेला होता. मग लगेच त्याला घाटीमध्ये घेऊन गेले आणि परंतु काही दिवसांनी मात्र त्याचा मृत्यू झाला, तो जिवंत नाही राहू शकला. तर ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोणती गोष्ट ठरल्या तर ती म्हणजे आंतरजातीय विवाह. आपल्या भारताला स्वातंत्र्य होऊन एवढे दिवस झालेत तरी पण अजून लोकांच्या मनामनामध्ये जातीची द्वेष आहे, जातीबद्दल तिरस्कार आहे किंवा वेगळ्या जातीमध्ये विवाह केला तर ते आजही लोकांना मान्य नाही. आणि याच कारणामुळे आंतरजातीय विवाह केल्यामुळे अमितचा खून करण्यात आलेला होता. आता या ठिकाणी कास्ट मॅटर खूप करते. अमित हा गोंधळी समाजाचा होता तर विद्या ही बौद्ध समाजाची होती. अमितच्या घरच्यांनी तर मान्य केलं होतं, परंतु विद्याच्या घरच्यांचा विरोध होता आणि तो विरोध कायमच राहिला जोपर्यंत खून केला नाही तोपर्यंत. जेव्हा विद्या आणि अमित पुण्यावरून लग्न करून आले होते तेव्हा असं वाटत होतं की आता सगळं मॅटर शांत झालेलं आहे, परंतु त्यांनी शांत राहून प्लॅनिंगनं पूर्वनियोजित असा अमितचा कट रचला होता आणि त्याच प्रकारे त्यांनी अमितला संपवलं. हे प्रकरण जेव्हा मीडियामध्ये आलं तेव्हा विद्याची बऱ्याच जणांनी मुलाखत घेतलेली आहे, अमितचा भाऊ सुमितची पण घेतलेली आहे आणि त्यांच्या वडिलांची पण घेतलेली आहे. तर इंटरव्ह्यू मध्ये विद्यानं असं सांगितलं की आम्हा दोघांचं एकमेकावर खूप प्रेम होतं, अमितचे खूप जास्त स्वप्न होते, तो मला पुढे शिकवणार होता, तो सांगायचा की मी काम करून पैसे कमवतो, तू पुढे शिक. आम्ही खूप स्वप्न बघितलेले होते, परंतु आमचा संसार सुरू होण्याच्या अगोदरच आमचा संसार उद्ध्वस्त केलेला आहे आणि ज्यांनी संसार उद्ध्वस्त केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी विद्यानं मागणी केली. तर म्हणजेच वडिलांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं विद्याचं स्पष्ट मत आहे. त्यानंतर सुमितनं पण मीडियाला बोलताना आता मी ज्या प्रकारे तुम्हाला प्रकरण सांगितलं अगदी त्याच प्रकारे गोष्टी घडल्यात असं सुमितनं मीडियाशी बोलताना पूर्णपणे एक्सप्लेन करून सांगितलं होतं. तर जसं मी स्टार्टिंगला म्हटलं की सैराटप्रमाणे हा किस्सा आहे, तर ते नक्की कसं? जर तुम्ही सैराट मूव्ही बघितला असेल तर सैराटमध्ये काय होतं की मुलगी ही उच्चभ्रू जातीची असते किंवा चांगल्या जातीची असते आणि मुलगा हा खालच्या जातीचा असतो असं म्हणू शकता. अगदी त्याच प्रकारे संभाजीनगरमधील जी ही गोष्ट झालेली आहे त्या केसमध्ये पण तसंच आहे. मुलगी चांगल्या कास्टची मानली जात होती आणि मुलगा गोंधळी समाजाचा म्हणजेच खालच्या जातीचा मानला जात होता आणि आपल्यापेक्षा खालच्या जातीच्या मुलासोबत लग्न केलं की हे अनेक जणांना सहन होत नाही आणि याच कारणामुळे आपल्या मुलीनं खालच्या जातीच्या मुलासोबत लग्न केलेलं आहे याचा राग, द्वेष, तिरस्कार मनामध्ये ठेवून विद्याच्या वडिलांनी आणि तिच्या चुलत भावाने अमितला संपवूनच टाकलं. आणि सैराटमध्ये आणि या स्टोरीमध्ये फक्त एवढाच फरक आहे की सैराटमध्ये दोघांना पण संपवण्यात आलेलं होतं, या केसमध्ये मात्र फक्त अमितला संपवण्यात आलेला आहे. तर आता ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर अनेक जणांना विश्वास बसणार नाही की आज पण जाती जातीमुळे किंवा आंतरजातीय विवाह केल्यामुळे अशा प्रकारचे खून होतात. ज्या मीडियांनी विद्या असू द्या किंवा अमितचा भाऊ सुमित असू द्या यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्या खालच्या मी कॉमेंट वाचल्या तर त्या कॉमेंटमध्ये पण बऱ्याच जणांचं असं असं म्हणणं आहे की ही गोष्ट चुकीचीच आहे, आंतरजातीय विवाह करायलाच नाही पाहिजे, ह्या गोष्टी फक्त पुणे मुंबईसारख्या ठिकाणी शोभून दिसतात, आजही इंडियामधले सत्तर टक्के लोक या गोष्टींना मान्य करत नाहीत. म्हणजेच स्वातंत्र्यानंतर एवढ्या दिवसानंतर पण आजही लोकांच्या मनामध्ये खालची जाती वरची जाती ही संकल्पना आहे हे कोणीच नाकारू शकत नाही. फक्त आंतरजातीय विवाह केल्यामुळे आम्ही संपलेला आहे. तर काय वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल? आंतरजातीय विवाह करणं खरंच गुन्हा आहे का, चूक आहे का, किंवा आंतरजातीय विवाह केल्यामुळे आयुष्य संपू शकतं का? काय तुमचं म्हणणं आहे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या युनिक स्टोरी बघण्यासाठी P N M crime या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.